Hello guys, welcome back to another vlog. आज श्रुतीने मला बळच बळच ब्लॉग बनवायला लावलेला आहे, कारण ती आज चालली आहे माहेरी तिच्या, तर त्याच्यामुळं सुरुवात मला करून द्या म्हणे, म्हणजे 15-20 दिवस तुम्हाला ताण देणार नाही.
कोणत्या
आज माझ्या लक्षातच राहिलं नव्हतं व्लॉग स्टार्ट करायचा.
अय
लोक म्हणून का माहेरी जायचे म्हणजे हिला असं कुठं जायचं की व्लॉगसुद्धा काढायचं विसरतीये.
म्हणून.
पण खरंच आज लक्षातच नाही राहिलं. आज खूप वेळ झाला दादांचं जवळजवळ मराठी व्लॉग अर्धा झाला तरी मी आज माझा व्लॉग स्टार्ट नाही केलेला.
मग किती दिवस जाणार आहे?
तुम्हाला काय वाटतं किती दिवस जायला पाहिजे?
कमीत कमी
कोणत्या अय
10-15 दिवस.
ठीक आहे,
नाही, मला नाही खायचं.
काय तू खाऊन तर पाय.
10-15 दिवस. दादा काय देते तुम्हाला?
नाही, मला नाही खायची.
कशी बायको शेवाने
काय करते तू?
हे पेढे येतात दोन पोती आणि मग
बर, मग झाली का तयारी?
हो.
बॅग बिग भरून रेडी?
रेडी.
जा मग तवर पुढं पायी पायी.
बॅग आता खाली आणून द्या मग.
बॅगा मागून येते ना आपण, चला तर पुढे.
पायी पायी.
पाय त्या पिशवीत ठेवू का?
हा.
मग काय करणार जाऊन
कुठं?
माहेरी?
हो, आता तिथं काही काम असले नांगरण्या खुरपण्या करू.
तुम्ही काय करणार?
आम्ही का डान्स करणार.
<laughs> तो तर इथं पण करते.
हां, मग तिथं बी करायचं.
अच्छा,
हां, काय करणार आता? आराम करायचा.
आज दोघी लय खुशी रे,
हा ना, दिसतंय चेहऱ्यावर.
त्याच्यासाठी ना सगळे ब्लॉग सुद्धा 2-3 ब्लॉग इथंच एडिट करून अपलोड करून 2 दिवस टेन्शन नाही ठेवायचं.
लय खुश, किती खुश आहे
<laughs>
रिलॅक्स.
रिलॅक्स.
त्या, खुश आहे. तुम्ही नाराज झाले दिसते आज जसे
कोण?
दोघं डीम डीम
डिम डिम दिसते थोडे
माझ्या चेहऱ्यावर आनंद दिसत नाही का?
नाही नाही, ब्लॉगच्या स्टार्टिंगलाच कळलं.
थोडे डिम दिसते का ग श्रुती?
हा,
थोडे डिम दिसते.
ते ब्लॉग स्टार्ट करायचं टेन्शनमुळे तसं होतं ते.
हा, अजून नाही, अजून 4 दिवसानं कळ.
नाही नाही, कळलं आम्हाला.
हा
किती स्वतःच बळच बळच ठप्पा लावून द्यायचा.
नाही नाही, कळत
आम्हाला कळतं ना, तुम्ही
हा,
आम्हाला कळतंय.
नका ठप्प लावू, आम्ही नाही लावीत, पण आम्हाला कळतं.
चेहरा सांगतो, चेहऱ्यावर.
तेव्हा ते दादा घरात एकटे जाऊन बसले, ते किती नाराज आहे.
अरे एवढा आनंद झालाय ना, तो प्रोसेस होत नाही, त्याच्यामुळे चेहरा तसं झाला.
हा हा, कळलं कळलं आम्हाला.
तू नाराज आहे का तुझी वाईफ माहेरी चालली म्हणून?
नाराज नाही, दुःखी पण नाही, काहीच नाही, काही फिलिंग नाही.
हे म्हणताय चेहऱ्यावर लय हे दिसतंय, नाराजी दिसते, शांत शांत झाले दोघं पण, आपण दोघं.
असं फक्त थोडं कोण आपण त्यांना असं वाटतं, त्यांना असं वाटतं त्यांच्याशिवाय आपल्या आयुष्यात काहीच नाही.
हां, यांना काय माहिती आहे आता? <laughs> काहीच नाही, स्वतःच स्वतःच व्हॅलिडेशन करते.
आणि ते खरं आहे, आणि ते खरं आहे,
नाही, ते खरं आहे, पण मग एवढं पण खरं नाही.
हा
बऱ्यापैकी तर खरं आहे ना.
तुला तरी भाऊ तुझी बाईक येईल 15 दिवसांनी रिटर्न.
तेव्हा
मला तर मी तर मन बनवलेलं आहे ऑलरेडी, ती 4-5 महिने जाणार, त्यामुळे मला एवढं काही वाटत नाही.
हा ना, आपलं आपलं नामजप करीत राहा.
नामजप करावं आणि गप्प बसावं.
<laughs> धरा, तब्बल 3 मिनिटाचं कॉन्टेंट दिलं.
आज जायचंय तर आज आम्हाला काही काम पण नाही, आयतं जेवण आहे आज. बर्फीला पाहुणे बघायला यायचे, म्हणजे पाहुणे बघायला म्हणजे छोट्या बाळाला जे बघायला येतं ना तिच्या घरचे लोक ते येणार आहे, त्याच्यामुळं सगळ्यांना तिकडं जेवण आहे. मग आम्हाला स्वयंपाक वगैरे काहीच नाही, आज आम्ही रिलॅक्स. ते आले आम्हाला घ्यायला. हो, आम्हाला लगेच काढून देते काय?
इकडंच ठेवलं किचन मध्ये.
इथेच ठेवू का?
का हो? लगेच काढून देते का?
जेवरीचं पीठ आहे ना, पिशवीत भरा पाय
निघा निघा.
जाणारच आहे, थांबा 2 दिवसांना पाहू आम्ही तुमचं तोंड. आम्ही चाललोय आता बर्फीकडं, कारण मामा मामी आम्हाला घ्यायला आले तर आम्ही सगळे आधी जेवणार आहे आणि आम्हाला लवकर जायचं आहे. नंतर जे बाकीचे पाहुणे येतील मग ते जेवतील वगैरे सगळं. तर आता मामा ते गेले जेवायला, चौघे आधी जेवून घेतोय.
कारण हे मानाचे पाहुणे,
मांडे आज आम्ही मानाचे पाहुणे.
हे खास ते मानाचे पाहुणे.
हां, शेवट राहतो.
नाही तर आम्हाला शेवटच राहत.
चला, माझं तर सगळं आवरलंय, साडी वगैरे घातली आहे आणि आता निघायचंच आहे. दीदींची ओटी वगैरे भरायची आणि मग आम्हाला निघायचं. हे बघा दीदी रेडी झालाय मस्त साडी वगैरे घालून. बघा ओटीसाठी हे सगळं असं घ्यायचं आहे आणि सगळ्या जणी दीदींची ओटी भरणार आता. आत्या, ह्या आमच्या मोठ्या सासूबाई आहे आणि ताई नानी, मी अस्मिता.
मोठ्या भाभी.
निघालोय आता आम्ही सगळी. आम्हाला बाय बाय बोलायला आले.
घरात नाही जायचं, आजी घरात बसेल आता.
मंदिरात आलोय पाया पडायला. कोपरगावमध्ये आलोय आता आम्ही. मामाने आम्हाला सगळ्यांना आईस्क्रीम घेतलाय मस्त. आम्ही तिघी आईस्क्रीम खातोय. आलोय आम्ही मामाच्या घरी. बॅग्स वगैरे काढतोय.
ए, चाल मला मुंग्या चावू राहिल्या.
नानीला कुटका पण.
तिला म्हणते ना चाल.
अहो त्या चपातीला मुंग्या लागल्या, त्या चव राहिल्या त्यांना चपाती.
चपाती काळा लावून ठेवलं त्याला, मुंग्या झाल्या तर मला चावू राहिल्या, चाल.
माऊली दीदी गेल्या तोंड हात पाय धुवायला आणि ओले झाले. शॉवरच चालू केला.
तू ऐकून तू चालायला आम्ही नाही चालतो.
मध्ये जाऊन म्हणते मम्मी मी ओली झाली. मस्त फ्रेश वगैरे झाले आणि आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. मामांच्या घरी आज पंगत आहे. देवगडचे जे प्रमुख महाराज आहे, काय प्रकाशनंदजी महाराज, असं प्रकाशनंदजी महाराज मते ना, हां हां मते महाराज.
मते महाराज. मते मते हा तसं प्रकाश पण आडनाव मते हो.
तर ते येणार आहे आज इथं गावात. अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे, तर त्यांचं कीर्तन आहे आज गावात. त्याच्यामुळं मग आज ते मामांच्या घरी जेवायला आहे. सगळे जे महाराज लोक आहे त्यांच्यासोबतचे ते सगळे आज इथं पंगत आहे मामांच्या घरी आणि गावात पण मामांची सगळ्या गावाला पंगत आहे. तर इथं तोच स्वयंपाक चालू आहे, महाराजांना जेवण वगैरे बनवण्याचा स्वयंपाक चालू आहे. तर भाज्या वगैरे बनवायचं काम चालू आहे आता किचनमध्ये सगळ्यांचंच. आणि नानींचं असं बाहेर <laughs> ज्यांनी वाढवा कुटाने करून ठेवलेले <laughs> ते आवडते.
मुंगी असं आवरत नाही ना, काय करते तरी.
हे बघा इकडे चालू आहे काम. मी मस्त इथं रांगोळी काढली कारण महाराज येणार आहे, मग रांगोळी वगैरे कसं. आणि मी आणि दीदी चाललोय आता हरिपाठासाठी. गावात हरिपाठ चालू आहे. नानी गेलाय पुढं, तर मग नानी म्हणे तुम्ही पण या. मग आता आम्ही दोघी पण चाललोय.
त्यावरचे पण आम्ही सोडणार नाही. हा.
हा, वा वा वा, छान छोटे महाराज. हा, धरला धरला धरला. हा, वा वा, बारीक बारीक थोडं, एक दोन राऊंड बारीक बारीक.
मामा पण खो खो खेळते.
आता यांची तयारी चालली आहे. महाराजांना पाट वगैरे सजवताय दोघी जणी.
बघा असं डेकोरेशन केलंय आम्ही तिघींनी. बघा मध्ये असं डेकोरेशन केलंय आणि बाहेर हे असं असं सगळं डेकोरेशन केलंय. कीर्तन वगैरे झालंय आणि आता महाराज आले.